हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत phodnichi koshimbir कशी बनवायची. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेऊन तो छान बारीक कट करून घेतलेला आहे आणि अर्धी काकडी तीही बारीक करून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. आणि इथं एक अर्ध टोमॅटो घेतलेला आहे, तेही स्वच्छ धुवून ते बारीक चिरून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण एका भांड्यामध्ये घेणार आहोत आणि ते मिक्स करणार आहोत. यात बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आपण यात फोडणी देण्यासाठी दोन चमचे तेल गरम करायला ठेवून त्यात छान तेल गरम झालं की मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकल्यानंतर जिरं टाकलेलं आहे. जिरं छान फुललं की त्यात कढीपत्ता, मिरची टाकून गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे सर्व हलवून नंतर ना त्यात हिंग चिमूटभर टाकून परतून घेतलेला आहे. आता ही फोडणी आपण ह्या सर्व मिश्रणात ओतणार आहोत आणि एकत्र एकजीव करणार आहोत. यात आता आपण चवीपुरतं मीठ, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत आणि आता याच्यामध्ये आपण जे ताजं दही लावलेलं असतं ते वापरणार आहोत. जास्त आंबट दही घ्यायचं नाही, नाहीतर आपली कोशिंबीर खूप आंबट लागते. आता हे टाकल्यानंतर दही आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. इथं तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दह्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. आता थंडी आहे तर मी दही अगदी थोडंसं टाकलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जास्तही ओतू शकता. आणि आता मी कोशिंबीर सर्व करण्यासाठी एका बाउलमध्ये काढत आहे. जर तुम्हाला हवे असेल, गोड कोशिंबीर आवडत असेल तर तुम्ही याच्यात अर्धा चमचा साखरही घालू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. खायलाही खूप छान लागते आणि बनवायलाही खूप साधी सोपी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.